सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, सकाळचे वाजले 10 आणि आंघोळ वगैरे करून निघालो आहे खाली. कालपासून पाऊस भरपूर होता आणि आज सकाळी पण भरपूर होता आणि आता थोडीशी पावसाने ओसंती घेतली. तर निघालो नदीकडे. नदीला पण भरपूर पाणी आलं आमच्या, त्यामुळे आता निघालो नदीकडे. बघा ना, रस्त्यांवरून चालतोय, रस्त्यांवर पाणी बघा किती, भरपूर पाणी. सकाळी भरपूर जोरदार पाऊस पडत होता, एकदम धुवाधार, आणि आता थोडीशी ओसंती घेतल्या पावसाने. बघा, हा नदीकडे जायचा रस्ता आहे आणि या रस्त्याला पाणी बघा किती आहे. हे बघा, गावाकडे लोकांची भातं लावून झालेत सगळी. 99% तर कंप्लीटच झालेत लोकांची भातं. आणि ज्या लोकांनाचं कसं, बहुतेक लोकांना आता नांगर वगैरे भेटत नाहीत ना, आऊत वगैरे भेटत नाहीत, त्यामुळं मग काही लोकांची थोडीफार राहिले, पण 99% लोकांची भातं लावून झालेत. आणि यंदा भातं लावून झालेत बघा, भातं लावून झालेत आणि भातांनी आता जोर पण पकडला आहे. यंदा भातं लवकर लावून झालेत, म्हणजे यंदा लवकर कापणी येणार आहे. आता पोचलो नदीकडे, नदीला पाणी भरपूर आले. आणि बघा, आता पोहोचलो नदीवर. नदीला पाणी बघा किती आलं. इकडं पूर्ण टच झाले, बंधारा पूर्ण बुडाला आहे, कारण पाऊसच तसं पडतोय. इकडं तुळ्याची वाडी एक आहे, आमच्याच ग्रामपंचायतमध्ये पडतं, तिकडं गाव आहे त्यांचं. बघा, संपर्कच तुटला, म्हणजे यायचा जायचा रस्ता त्यांचा इथूनच असायचा नदीच्या बाजूनी, तो पण आता बंद झाला आहे. आता त्या लोकांना तिकडून असं शेताच्या बांधावरून तिकडून असं शॉर्टकटने जायला लागतं. आणि बघा, बंधारा पूर्ण बुडाला आहे. अजून पाऊस असा 2-3 दिवस, असं 4 दिवस जो पाऊस पडतो ना, तो अजून असा पावसाला अजून सुरुवात नाही झाली. नाहीतर हे नदी आहे ना, हा संपूर्ण हा बघा, हा माळ वगैरे आहे ना, तिकडं ती विहीर वगैरे आहे, विहीर हे सगळं भरून जातं, एवढं पाणी असतं नदीला. तरी पण नदीला पाणी बघा किती आहे, भरपूर पाणी आहे. बंधाऱ्यावरून तिकडं नदी क्रॉस करायचं, बंधारा पण संपूर्ण बुडाला आहे. बंधाऱ्याचा बघा हा थोडासा हिस्सा फक्त दिसतोय, बाकी हा संपूर्ण बघा झाकून गेला पाण्याखाली. आणि पाण्याचा प्रवाह बघा किती आहे.
पाण्याला हा एवढा इथून एवढा मोठा एकदम स्पेस मिळतो ना, त्यामुळे पाणी एकदम दुभागतं. त्यामुळे बघा पाण्याचं हे कमी आहे, त्यामुळे इकडे जास्त वरती पाणी चढत नाही. पुढून फिरायला भरपूर आहे ना, हा संपूर्ण पट्टा भरपूर मोठा पडतो ना, त्यामुळे पाणी एकदम सगळ्या ठिकाणी पसरतं, त्यामुळे इकडे एवढं पाणी साचत नाही. तरी पण जास्त मोठा पाऊस पडला ना की मग ही विहीर आहे, विहिरीच्या तिकडून मागच्या साईडून संपूर्ण पाणी इकडे माळा रानावर येतं. तिकडं नदीकडं आलो होतो, नदीला किती पाणी आलं आहे ते बघण्यासाठी. आता जाऊया वरती तिकडं विऱ्याकडे, विऱ्याला किती पाणी आलं आहे ते बघू. जाऊ इथून मधूनच शॉर्टकटने, विऱ्याला बघूया किती पाणी आलं देवाच्या तळाकडं. पाऊस पण भरपूर भरून आला आहे बघा, संपूर्ण काळे कुट्ट ढग झालेत, त्यामुळे छत्री पण घेऊन आले सोबत. आणि क्लायमेट मस्त झाले, मस्त मस्त वाटतं एकदम. माणिकगड पण एकदम धुक्यामध्ये हरवून गेला आहे. तुम्हाला दिसत असेल का नाही माहिती नाही, थांबा मी तुम्हाला झूम करून दाखवतो. तो बघा समोर दिसतोय ना, तो हा माणिकगड किल्ला आहे. आता धुक्यात हरवला आहे, नाहीतर एकदम इथून आमच्या गावातून एकदम क्लिअर दिसतो. तुम्ही जर ट्रेक करायचं जर म्हटलं तर आमच्या गावातून एक 3 तास लागतात माणिकगडाचा ट्रेक करायचा असेल तर. माणिकगड किल्ल्यावर जाण्यासाठी आमच्या गावातून पण ट्रेक करता येतो. एक 3-3.5 तासाची पायपीट आहे जर केली तर गावातून. आणि जर अजून पण जर आपल्याला म्हणजे जर पायपीट करायची नसेल तर मग आमच्या गावातूनच एक वरसई फाटा म्हणून लागतो, तिथून किल्ल्याची वाडी घोटे म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये गाड्या ठेवून तुम्ही माणिकगड किल्ल्याचा ट्रेक करू शकता. एक 1.5 तास लागतो तिथून, पण मस्त वाटतं एकदम ट्रेक करायला. मी एक वेळेला ट्रेक केला होता, पण त्यावेळेला मी यूट्यूबमध्ये सक्रिय नव्हतो, त्यामुळे तो व्हिडिओ मला टाकता नाही आला. पण पुढच्या वेळेला आपण नक्कीच माणिकगड किल्ल्याचा ट्रेक करू आणि आपल्या चॅनलवर व्हिडिओ दाखवू तुम्हाला. आता गावातून निघालो वरती विऱ्याकडं. बघा दुतर्फी झाडी आहे तर मस्त वाटते ना बघायला. भातं बघा सगळीकडे लोकांचे लावून झालेत.
आणि इथलं बघा ना, त्या व्हाळाला पाणी किती आहे. एक वेळ असं असायचं की इथं ना गावातल्या लेडीजना कपडे वगैरे धुवायला यायचं, पण आता गावामध्ये आमच्या पाण्याची समस्या सुटली ना, त्यामुळे सगळे लोक आता घरीच कपडे वगैरे धुतात. गावातल्यांच्या बकऱ्या बघा ना आमच्या. इकडं बघा नाचणी पण आवटून झाले. 2-3 वावरामध्ये बघा नाचणी आवटले आणि तिकडे भातं वगैरे लावून झालेत. आणि आता मी पोचलो आहे देवाच्या तळाकडं. बघूया विराला किती पाणी आलंय. बघा गावातल्या लोकांच्या इकडचे सगळी भातं लावून झालेत. आव्हान उरलेलं बघा कसं बांधांवर ठेवलंय, जास्त झालं ते आव्हान. आणि बघा सगळं लावून झालं इकडचं भात लोकांचं. आता मी पोचलोय बघा देवाच्या तळामध्ये आणि देवाच्या तळाच्या इथंच बघा हा ब्रिज लागतो आणि हा विराला पण बघा पाणी आले किती. इकडे बघा संपूर्ण पाणी नदीला जातं आमच्या गावच्या. आता निघालो मी ताडाकडे, तिकडून बघू विराकडे. सकाळी पाऊस भरपूर झाला ना, त्यामुळे पाणी बघा किती आहे इकडे.
इकडून तिकडं खाली जायला रस्ता नाही, संपूर्ण गवताने हे झालं. बघू तिकडून जाऊया. सकाळी उठलो आणि आलो होतो नदीकडे आणि विराला किती पाणी आले ते बघायला. आणि एक दीड तास मस्त पाऊस थांबला होता आणि आता परत एकदा बघा पावसाला सुरुवात झाली. तर मी निघालो आता घरी. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. Thank you.